नमस्कार मित्रांनो, Arya Academy यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज व्हिडिओमध्ये आपण समाज कल्याण आयुक्तालय पुणे भरती 2025 पद मित्रांनो गृहपाल आणि अधीक्षक प्रश्नपत्रिका संच क्रमांक 32 यामध्ये आपण सादर करणार आहोत, जे की तुम्हाला पुढील परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे प्रश्न ठरणार आहेत. तुम्ही जर चॅनल नवीन असाल तर चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. प्रश्न पहिला असा आहे, रवींद्रनाथ टागोरनी नया युगाचे अग्रेसर कुणाला म्हटले आहे? रवींद्रनाथ टागोरनी नया युगाचे अग्रेसर असे कुणाला म्हटलेले आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे राजाराम मोहन राय यांना नया युगाचे अग्रेसर असे रवींद्रनाथ टागोरने म्हटलेले आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा मित्रांनो, दिल्लीचा पहिला सुलतान म्हणून कोण ओळखला जातो? दिल्लीचा पहिला सुलतान म्हणून कोण ओळखला जातो? प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे अल्तमश. काय मित्रांनो? अल्तमश हा काय दिल्लीचा पहिला सुलतान म्हणून ओळखला जातो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा मित्रांनो, पहिल्या बौद्ध परिषदेचे ठिकाण कोणते आहे? पहिल्या बौद्ध परिषदेचे ठिकाण कोणते आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे राजगृह. काय मित्रांनो? राजगृह हे पहिल्या बौद्ध परिषदेचे ठिकाण आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा मित्रांनो, व्हॉलीबॉलच्या मैदानामधील जाळीची उंची किती असते? व्हॉलीबॉलच्या मैदानामधील जाळीची उंची किती फूट असते? बघा, प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे 7 फूट ही व्हॉलीबॉलची उंची असते. म्हणजे व्हॉलीबॉलच्या जाळीची उंची ही 7 फूट असते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 5 मित्रांनो, हिवाळ्यात पडणारा पाऊस कोणत्या पिकासाठी आवश्यकता असतो? हिवाळ्यामध्ये पडणारा पाऊस कोणत्या पिकासाठी हा आवश्यकता असतो? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे रब्बी पिकासाठी हा पाऊस खूप आवश्यकता असतो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 6 मित्रांनो, खुदाई खिदमतगार ही संघटना खालपैकी कोणी स्थापन केलेली आहे? खुदाई खिदमतगार ही संघटना खालपैकी कोणी स्थापन केलेली आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे खान अब्दुल गफार खान यांनी खुदाई खिदमतगार ही संघटना स्थापन केलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 7 मित्रांनो, स्वतंत्र भारताचे पहिले भारतीय गव्हर्नर कोण होते? बघा, प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे. स्वतंत्र भारताचे पहिले भारतीय गव्हर्नर कोण होते? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे सी राजगोपालचारी हे स्वतंत्र भारताचे पहिले भारतीय गव्हर्नर होते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 8 मित्रांनो, जीवाणूचा जनक असे कोणाला संबोधले जाते? जीवाणूचा जनक असे कोणाला संबोधले जाते? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे लिव्हेन हुक. काय मित्रांनो? लिव्हेन हुक यांना जीवाणूचा जनक असे म्हणून संबोधले जाते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 9 मित्रांनो, जगातील सर्वात तरुण पर्वत कोणता आहे? बघा, प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे. जगातील सर्वात तरुण पर्वत कोणता आहे?
ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे हिमालय. हिमालय काय आहे? जगातील सर्वात तरुण पर्वत आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 10 मित्रांनो, वाळवंटामधील सर्वात महत्त्वाचा प्राणी कोणता आहे? वाळवंटामधील सर्वात महत्त्वाचा प्राणी कोणता आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे उंट. उंट काय आहे? वाळवंटामधील सर्वात महत्त्वाचा प्राणी आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 11 मित्रांनो, सत्यमेव जयते हे घोषवाक्य सर्वप्रथम कोणी लोकप्रिय केलेले आहे? सत्यमेव जयते हे घोषवाक्य सर्वप्रथम कोणी लोकप्रिय केलेले आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे पंडित मदन मोहन मालवीय यांनी हे सत्यमेव जयते हे घोषवाक्य लोकप्रिय म्हणजे सर्वप्रथम लोकप्रिय केलेले आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 12 मित्रांनो, काश्मीर खोऱ्यामध्ये कोणती मर्दा आढळते? बघा प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे. काश्मीर खोऱ्यामध्ये कोणती मर्दा आढळते? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे पीठ. कसे मित्रांनो? पीठ मर्दा ही काश्मीर खोऱ्यामध्ये आढळणारी मर्दा आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 13 मित्रांनो, मुंबई विद्यापीठाची स्थापना कधी झालेली आहे? मुंबई विद्यापीठाची स्थापना ही कधी झालेली आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे सॉरी ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे 1957ला. कधी झाले मित्रांनो? सॉरी 1857 मध्ये झाली. कधी झाली मित्रांनो? 1857 मध्ये मुंबई विद्यापीठाची स्थापना झालेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 14 मित्रांनो, ईस्ट इंडिया कंपनीची पहिली फॅक्टरी भारतामध्ये कोठे सुरू झालेली आहे? ईस्ट इंडिया कंपनीची पहिली फॅक्टरी भारतामध्ये कोठे सुरू झालेली आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे सुरत या ठिकाणी ईस्ट इंडियाची पहिली कंपनी म्हणजे पहिली फॅक्टरी सुरत या ठिकाणी स्थापन झालेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 15 मित्रांनो, चले जाव चळवळ भारतामध्ये कोणत्या वर्षी सुरू झालेली आहे? चले जाव चळवळ भारतामध्ये कोणत्या वर्षी सुरू झालेली आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे 1942 साली चले जाव ही चळवळ सुरू झालेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 16 मित्रांनो, अहमदनगरचे नाव बदलून आता कायदेशीर काय झाले आहे? अहमदनगरचे नाव बदलून आता कायदेशीरपणे काय झालेले आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे अहिल्यानगर हे झालेले आहे. काय मित्रांनो? अहमदनगरचे नाव बदलून आता अहिल्यानगर हे झालेले आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 17 मित्रांनो, स्वतंत्र भारताचे पहिले वैयक्तिक ऑलिम्पिक पदक मिळवणारी व्यक्ती कोण आहे? स्वतंत्र भारताचे पहिले वैयक्तिक ऑलिम्पिक पदक मिळवणारी व्यक्ती कोण ठरलेली आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे खशाबा जाधव हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 18 मित्रांनो, आंतरराष्ट्रीय अहिंसा दिन कधी साजरा करण्यात येतो? आंतरराष्ट्रीय अहिंसा दिन कधी साजरा करण्यात येतो?
ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे 2 ऑक्टोबर या दिवशी आंतरराष्ट्रीय अहिंसा दिन साजरा करण्यात येतो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 19 मित्रांनो, पंडित हरिप्रसाद चौरसिया हे कोणत्या वादन प्रकाराशी संबंधित आहेत? पंडित हरिप्रसाद चौरसिया हे कोणत्या वादन प्रकाराशी संबंधित आहेत? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे बासरीशी संबंधित आहेत. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 20 मित्रांनो, महाराष्ट्र शक्तिपीठ महामार्ग हा कोठून कोठपर्यंत आहे? महाराष्ट्र शक्तिपीठ महामार्ग हा कोठून कोठपर्यंत आहे? बघा, प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे. ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे नागपूर ते गोवा हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 21 मित्रांनो, मूलभूत कर्तव्य यांच्या संबंधीचे कलम कोणते आहे? मूलभूत कर्तव्य यांच्या संबंधीचे कलम कोणते आहे ते आपल्याला ओळखायचे आहे. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे 51A हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 22 मित्रांनो, भारतीय संगीताचा उगम कोणत्या वेदामधून झालेला आहे? भारतीय संगीताचा उगम कोणत्या वेदामधून झालेला आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे सामवेद यामधून भारतीय संगीताचा उगम हा झालेला आहे, म्हणजे या वेदामधून झालेला आहे. कशामधून झाला मित्रांनो? सामवेद यामधून झालेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 23 मित्रांनो, राष्ट्रीय दहशतवादी विरोधी दिवस कोणत्या दिवशी असतो? राष्ट्रीय दहशतवादी विरोधी दिवस कोणत्या दिवशी हा साजरा करण्यात येतो? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे 21 मे या दिवशी राष्ट्रीय दहशतवाद विरोधी दिन साजरा करण्यात येतो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 24 मित्रांनो, सिंधू नदीची भारतातील लांबी किती किलोमीटर आहे? सिंधू नदीची भारतातील लांबी ही किती मीटर म्हणजे किलोमीटर आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे 709 किलोमीटर आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 25 मित्रांनो, भारताचा महाभियोग यांचे कलम कोणते आहे? सॉरी, राष्ट्रपतीचा महाभियोग यांचे कलम कोणते आहे ते आपल्याला ओळखायचे आहे. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे कलम 61 हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 26 मित्रांनो, सत्ताधारी पक्ष एकत्र आल्यावर काय म्हणतात? सत्ताधारी पक्ष एकत्र आल्यावर त्यांना काय म्हटले जाते? बघा, प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे युती असे म्हटले जाते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 27 मित्रांनो, भारतात रेल्वे तार यंत्र पोस्ट यांची सुरुवात खालपैकी कोणाच्या कारकिर्दीत झालेली आहे? भारतात रेल्वे तारयंत्र पोस्ट यांची सुरुवात खालपैकी कोणाच्या कारकिर्दीमध्ये झालेली आहे? प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे लॉर्ड डलहौसी हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 28 मित्रांनो, सत्यशोधक समाजाची स्थापना खालपैकी कोणी केलेली आहे? सत्यशोधक समाजाची स्थापना खालपैकी कोणी केलेली आहे?
ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे महात्मा फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 29 मित्रांनो, पिण्याचे पाणी शुद्ध करण्यासाठी खालीलपैकी काय वापरतात? पिण्याचे पाणी शुद्ध करण्यासाठी खालीलपैकी काय वापरले जाते? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे क्लोरीन वापरले जाते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 30 मित्रांनो, पंढरपूरचे विठ्ठल मंदिर सर्वांसाठी खुले व्हावे यासाठी कोणी आंदोलन केले होते? पंढरपूरचे विठ्ठल मंदिर सर्वांसाठी खुले व्हावे यासाठी कोणी आंदोलन केले होते? बघा, प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे साने गुरुजी यांनी उपोषण म्हणजे आंदोलन केले होते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 31 मित्रांनो, भारतातील सर्वात मोठा धबधबा कोणत्या नदीवर आहे? भारतातील सर्वात मोठा धबधबा हे कोणत्या नदीवर आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे शरावती या नदीवर भारतातील सर्वात मोठा धबधबा आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 32 मित्रांनो, रयत या शब्दाचा समानार्थी शब्द पुढीलपैकी कोणता आहे? रयत या शब्दाचा समानार्थी शब्द पुढीलपैकी कोणता आहे? बघा, ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे प्रजा. काय मित्रांनो? प्रजा हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 33 मित्रांनो, इंग्लंड पार्लमेंटचे सदस्य होणारे पहिले भारतीय व्यक्ती पुढीलपैकी कोण आहेत? इंग्लंड पार्लमेंटचे सदस्य होणारे पहिले भारतीय व्यक्ती पुढीलपैकी कोण ठरलेले आहेत? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे दादाभाई नौरोजी हे ठरलेले आहेत. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 34 मित्रांनो, महाराष्ट्रात सह्याद्री पर्वताची उंची दक्षिणेकडून उत्तरेकडे जाताना कशा प्रमाणे आहे? महाराष्ट्रात सह्याद्री पर्वताची उंची दक्षिणेकडून उत्तरेकडे जाताना कशा प्रकारे आहे ते आपल्याला ओळखायचे आहे. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे वाढत जाते. काय मित्रांनो? वाढत जाते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 35 मित्रांनो, भगतसिंग, राजगुरू व सुखदेव यांना कोणत्या दिवशी फाशी देण्यात आलेली आहे? भगतसिंग, राजगुरू व सुखदेव यांना कोणत्या दिवशी फाशी देण्यात आलेली आहे? ऑप्शन क्रमांक 2, सॉरी, ऑप्शन क्रमांक हा राईट आहे मित्रांनो, 2 आहे मित्रांनो. 22 मार्च 1931 साली ही भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव यांना फाशी देण्यात आलेली आहे. कधी आहे? 22 मार्च 1931 साली. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 36 मित्रांनो, महाराष्ट्रातील पहिली सैनिकी शाळा कोठे सुरू करण्यात आलेली आहे? महाराष्ट्रातील पहिली सैनिकी शाळा कोठे सुरू करण्यात आलेली आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे सातारा या ठिकाणी महाराष्ट्रातील पहिली सैनिक शाळा सुरू करण्यात आलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 37 मित्रांनो, मध्य प्रदेशातील आदिवासी जिल्हा कोणता आहे? मध्य प्रदेशातील आदिवासी जिल्हा आपला ओळखायचा आहे. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे बेतूल. बेतूल काय मित्रांनो? मध्य प्रदेशातील आदिवासींचा जिल्हा आहे. कोणता आहे? बेतूल. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 38 मित्रांनो, तापी नदीवरील उकाई प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये आहे? तापी नदीवरील उकाई प्रकल्प हा कोणत्या राज्यामध्ये आहे?
ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे गुजरात राज्यामध्ये आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 39 मित्रांनो, स्कर्वी हा रोग या जीवनसत्वाच्या अभावामुळे होतो. स्कर्वी हा रोग या जीवनसत्वाच्या अभावामुळे होणारा रोग आहे. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे व्हिटॅमिन सी हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 40 मित्रांनो, सर्वांनी शांत बसावे हे वाक्य कोणत्या प्रयोगाचं आहे? सर्वांनी शांत बसावे हे वाक्य कोणत्या प्रयोगाचे आहे बघा. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे सकर्मक भावे. काय मित्रांनो? सकर्मक भावे हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 41 मित्रांनो, मरुत शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? मरुत या शब्दाचा समानार्थी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे वारा. काय मित्रांनो? मरुत या शब्दाचा समानार्थी शब्द म्हणजे वारा आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 42 मित्रांनो, डोळ्यासाठी कोणते जीवनसत्व खूप महत्त्वाचे असते? डोळ्यासाठी कोणते जीवनसत्व खूप महत्त्वाचे असते? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे जीवनसत्व अ हे डोळ्यासाठी खूप महत्त्वाचे जीवनसत्व असते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 43 मित्रांनो, संसदेचे कनिष्ठ सभागृह कशाला म्हणतात? संसदेचे कनिष्ठ सभागृह हे कशाला म्हटले जाते? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे लोकसभेला कनिष्ठ सभागृह असे म्हटले जाते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 44 मित्रांनो, फुलपाखरू हे कोणत्या प्रजातीमध्ये मोडते? फुलपाखरू हे कोणत्या प्रजातीमध्ये मोडत असते बघा. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे कीटकमध्ये मोडले जाते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 45 मित्रांनो, भारतीय संगीताचा उगम कोणत्या वेदामधून झालेला आहे? भारतीय संगीताचा उगम कोणत्या वेदामधून झालेला आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे सामवेद यामधून संगीताचा उगम झालेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 46 मित्रांनो, राष्ट्रीय दहशतवादी विरोधी दिवस कोणत्या दिवशी असतो? राष्ट्रीय दहशतवादी विरोधी दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे 21 मे या दिवशी आंतरराष्ट्रीय दहशतवादी विरोधी दिवस साजरा केला जातो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 47 मित्रांनो, सायमन कमिशन केव्हा भारतात आलेले आहे? सायमन कमिशन केव्हा भारतामध्ये आलेले आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे 1928 साली सायमन कमिशन हे भारतामध्ये आलेले आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 48 मित्रांनो, महाराष्ट्रातून राज्यसभेवर किती सदस्य निवडले जातात? महाराष्ट्रातून राज्यसभेवर किती सदस्य हे निवडले जातात? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे 19 सदस्य हे महाराष्ट्रातून राज्यसभेवर निवडले जातात. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 49 मित्रांनो, वेबसाईट पत्त्यातील WW याचा अर्थ काय आहे? वेबसाईट पत्त्यातील WW यांचा अर्थ काय आहे?
ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे वर्ल्ड वाईल्ड वेब. काय म्हणतो ना? वर्ल्ड वाईल्ड वेब हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 50 मित्रांनो, भारत सरकारने कोणत्या नदीस राष्ट्रीय नदी म्हणून घोषित केले आहे? भारत सरकारने कोणत्या नदीस राष्ट्रीय नदी म्हणून घोषित केलेले आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे गंगा नदीस ही राष्ट्रीय नदी म्हणून घोषित केलेले आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. असे होते मित्रांनो 50 प्रश्न अत्यंत महत्त्वाचे, वारंवार परीक्षेला विचारले जाणारे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.